नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. धोंडीराम काशीद यांचा माणुसकी जपण्याचा अनोखा उपक्रम. आजच्या युगात माणुसकी जपणे दुर्मिळ झाले आहे. मात्र कारदगा येथील धोंडीराम काशीद यांनी माणुसकी जपण्याचे कार्य अविरत ठेवले आहे. त्यांनी माणुसकी जपण्याशिवाय पर्याय नाही हे ओळखून नुकताच माणुसकी जपण्याचा अनोखा उपक्रम राबवून इतरांसमोर आदर्श ठेवला आहे, असे म्हणणे काहीच वावगे ठरणार नाही. याबाबत आधी याबाबत अधिक माहिती अशी की धोंडीराम काशीद हे पूर्वीपासूनच सामाजिक कार्यात अग्रेसर असून नुकताच कारदगा येथील मरगुबाई लक्ष्मी मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी जीर्णोद्धार कमिटी कार्यकर्ते देणगी गोळा करण्यासाठी गावातून फिरत असताना या कमिटी सदस्यांना आपल्या घरी बोलावून प्रथम त्यांना अल्पोपहार दिला व मंदिर बांधकामास देणगी दिली. विशेष म्हणजे याचवेळी कारदगा गावी काही सामाजिक, राजकीय, धार्मिक, शैक्षणिक क्षेत्रात कार्य करत आहेत अशांचा सत्कार करून त्यांना प्रोत्साहन दिले. यामध्ये तिसऱ्या आघाडीचे प्रमुख राजू खिचडे, ग्रामपंचायत उपाध्यक्ष सुभाष ठकाणे, पांडुरंग वडर, रामचंद्र खोत, संतोष चिंतके या पाच जणांचा सत्कार केला.
वर्गणीसाठी फिरत असताना अतिशय चांगल्या पद्धतीचं सहकार्य सुद्धा लाभलेलं आहे आणि काशीद परिवाराच्याकडून सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं वर्गणी गोळा करणाऱ्यांसाठी एक चांगला उपहार या ठिकाणी ठेवलेले आहे.
तर प्रतिवर्षी ग्रामदैवत बंगाली बाबा देवाच्या उरसानिमित्त गावातून उरूस कमिटी देणगी गोळा करण्यासाठी फिरत असते. त्या कमिटीलाही बोलावून अल्पोपहार देऊन देणगी देण्याचे कार्य अविरत करत आलेले आहेत.
सगळे जण जमलात, याबद्दल सगळ्यांचं मी इकडे आभार मानतो आणि हा कार्यक्रम
यावेळी सत्काराला उत्तर देताना रामचंद्र खोत यांनी कृतज्ञता व्यक्त करून काशीद परिवाराचे आभार मानले.
निमित्तानं काही समाजात काही तरुण मित्र काम करत असतात. हे राजू खिचडे सर असतील, पांडू वडर असतील, श्रीमान या ठिकाणी उपाध्यक्ष ठकाणे मामा या आणि आमचा संतोष हे धार्मिक कामामध्ये असतात.
याप्रसंगी राजू काशीद, महादेव डांगे, बाळू कोळेकर, विजय कचरे, राजू सुतार यांच्यासह कमिटी कार्यकर्ते उपस्थित होते.
या सर्वांचा या ठिकाणी सत्कार झाला.
शेवटी आभार राजू कुराडे यांनी मानले.
या निमित्तानं त्यांना पुनश्च एकदा धन्यवाद देतो, त्यांना नतमस्तक होतो.
मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो.
आणि पार्वती हे मरगुबाई म्हणजे हे पार्वतीचं रूप आहे, शंकराची पत्नी आहे ती.
धन्यवाद.
आणि त्याच्यानंतर लक्ष्मी ही ब्रह्मा विष्णू महेश यामध्ये ब्रह्माचं मंदिर कुठेही नाही, जगात कुठेही मंदिर पृथ्वी तलावर नाही, एकाच ठिकाणी भारतात हिमालयामध्ये ब्रह्माचं मंदिर आहे.
विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने, कारदगावहून.
त्यानंतर पा शंकराची मंदिरं जिकडे तिकडे आहेत आणि त्याचबरोबर ब्रह्मा विष्णू महेश म्हणजे शंकर या पद्धतीनं ब्रह्मा विष्णू महेशामध्ये या शंकराची पत्नी पार्वती हीच मरगुबाई म्हणून जे आपण म्हणतोय ही आदिशक्ती तिला म्हणतात. आणि तिचाच पुढे नवरात्रामध्ये आपण जो जागर घालतोय नऊ दिवसाचा, तो जागर ह्या नवरात्रामध्ये नऊ दिवसाच्या नवविधा भक्ती असतात. त्या पद्धतीने ही आध्यात्मिक ही शंकराचीच पार्वती आहे. जो या मायेच्या पाठ लागतो तो दुःखाला कारण होतोय आणि त्या अनुषंगाने आपण सगळं भोगत दुःख भोगत जातोय प्रपंचातलं. आणि जो प्रकृतीकडे जातोय, जो शंकराकडे जातोय, ज्याला ती प्रकृती प्राप्त करून घेऊन ह्या मायेतनं मुक्त होऊन शंकराकडे जायचं, आपल्या अस्तित्वाकडे जायचं आहे, त्याला फक्त मुक्ती मिळते. ती पण भल्या भल्यांना मिळालेली नाही, या देवाधिकांना सुद्धा मुक्ती मिळाली नाही. त्या पद्धतीनं हे शंकर पार्वतीचंच रूप आहे आणि ह्या पार्वतीचीच आपण उपासना करतोय. आणि लक्ष्मी ही विष्णूची पत्नी आहे. तर ह्या पृथ्वीचं चलायमान व्हायचं असेल तर त्या लक्ष्मीची पूजा केली पाहिजे. आणि ज्याच्याकडं विष्णू आहे, त्याच्यासोबत लक्ष्मी आहे आणि त्यामुळं त्या लक्ष्मीच्या जुळवणीसाठी आपण फिरालोय. त्या पार्वतीच्या मंदिराची आपण संकल्पना या ठिकाणी मांडली आणि ती निश्चित पूर्ण होणार, कारण ग्रामस्थ मरगुबाईच्या मंदिरासाठी या वर्गणी देणार. तुमचं काम संकल्प चांगला आहे, आम्ही सर्वजण त्यात असणार आहे आणि सगळ्यांच्या वतीनं हा मंदिराचा संकल्प आपण पूर्ण करूया. श्री जंगली महाराज आणि बंगाली बाबांच्या चरणी नतमस्तक होतो आणि त्यांना प्रार्थना करतो की तुम्ही सर्व तरुण मंडळींनी हा घेतलेला उपक्रम निश्चित पारच पडणार आहे आणि आम्ही गावकरी सुद्धा त्यामध्ये सहभागी आहोत. या निमित्तानं धोंडोबामामांनी केलेल्या सत्काराला या ठिकाणी पुनश्च एकदा आभार मानतो आणि माझ्या वाणीला विराम.